तुम्हाला कदाचित माहिती असेल की जगातील जवळपास पंच्याण्णव टक्के लोक त्यांच्या आयुष्यात हे फेल झालेले आहेत. होय, ते फेल झालेले आहेत. तर ते कशामुळे फेल झाले? तर त्यांच्यात टॅलेंटची कमतरता होती असं बिलकुल नाही. तर फेलियरचा सगळ्यात मोठा प्रॉब्लेम होता तो त्यांच्या माइंडसेटमध्ये, आणि ते आपल्या माइंडसेटमुळे फेल झाले आहेत. तर मित्रांनो, तुम्हाला प्रश्न असाही पडला असेल की मग मी सुद्धा एकदा आयुष्यात तर फेल होणारच, पण तुम्ही त्याची काळजी करू नका, कारण आज आपण जाणून घेणार आहोत बहुतांश लोक फेल का होतात आणि तुम्ही त्या पाच टक्के यशस्वी लोकांसारखे कसे व्हाल. चला तर नो टाइमपास, बोलू बिनधास्त. जगातील जवळपास पंच्याण्णव टक्के लोक फेल का होतात? तर त्याची काही रिझन्स आहे आणि त्यावर माझ्याकडे उपायसुद्धा. Reason number one, no goal, no clear direction. बहुतेक लोकांना स्वतःचं गोल माहीतच नसतं. ते फक्त म्हणतात मला सक्सेसफुल व्हायचं आहे. पण सक्सेसफुल म्हणजे नेमकं काय? मनी, पीस, रिस्पेक्ट की फ्रीडम? जर तुम्हाला दिशाच नाही तर तुम्ही कुठेही पोहोचू शकत नाही. जसं की जी पी एसशिवाय कार चालवणं. तुम्ही कितीही वेग वाढवला तरी डेस्टिनेशन तुम्हाला मिळणारच याची नो गॅरंटी, कारण आपल्याकडे योग्य डायरेक्शन नसते. तर आजपासून दहा मिनिटे वेळ काढा आणि लिहा तुमचं next one year, five year आणि टेन इयर्स गोल काय आहे. असे केल्याने क्लॅरिटी मिळेल आणि फोकस तुमचा इम्प्रूव्ह होईल. यात महत्त्वाचं म्हणजे ज्याला डायरेक्शन असते तोच या जगात पुढे जातो, हे कटू सत्य आहे. रिझन नंबर टू, परफेक्ट टाईमची वाट बघणे, waiting for the right moment. अनेक लोक म्हणतात थोडा वेळ जाऊ दे मग सुरू करतो, but truth is perfect time असं काहीही नसतं मित्रा. जेव्हा तू स्टार्ट करशील तेव्हाच तो टाईम परफेक्ट असतो. जसं की एलॉन मस्क, धीरूभाई अंबानी किंवा स्टीव्ह जॉब हे सर्व जगातील आपापल्या क्षेत्रातील दिग्गज लोक आहेत. सगळ्यांनी सुरुवात केली तेव्हा त्यांची सिच्युएशन परफेक्ट नव्हती, पण त्यांनी थांबून न राहता ॲक्शन घेतलं. तर आजपासून पाच मिनिट रूल वापर. काहीही काम सुरू करायचं असेल तर फक्त पाच मिनिटांसाठी कर. स्टार्ट होणं हीच सर्वात मोठी स्टेप असते.
रिझन नंबर थ्री, फेलियरची भीती, Fear of failure. लोक फेल होण्यापासून घाबरतात. त्यांना वाटतं एकदा फेल झालो म्हणजे गेम ओव्हर. पण मित्रा, खरं सत्य असं आहे की फेलियर म्हणजे लर्निंग. बघ, Doctor A P J Abdul Kalam, Thomas Edison, Sachin Tendulkar सगळ्यांनी अपयश बघितलं आणि ते आज दिग्गज व्यक्तित्व होऊन गेले. पण त्यांनी ते फेलियर ॲक्सेप्ट केलं आणि ते पुढे गेले. तर मित्रा, पुढच्या वेळी जर काही तुझं चुकलं तर स्वतःला विचार, मी यातून काय शिकलो? कारण फेलियर हा शेवट नाही, ती तर एक सुरुवात असते. रिझन नंबर फोर, कंपॅरिझन, इतरांशी तुलना करणं. आजच्या सोशल मीडियाच्या काळात सगळे दुसऱ्याच्या लाईफशी स्वतःची तुलना करताना दिसतात. म्हणतात, त्याचं चॅनल ग्रो होतं आहे, माझं का नाही? तो सक्सेसफुल आहे, मी का नाही? But remember, everyone has their own timeline. कोणाचं स्टार्ट तुझ्या मिडलशी कम्पेअर करू नकोस मित्रा. त्याऐवजी तू असं कर, आठवड्यातून एक दिवस सोशल मीडिया डिटॉक्स कर. फक्त स्वतःवर लक्ष दे, तू कालच्या तुलनेत आज एक पर्सेंट तरी चांगला झालास का? असं केल्याने तुझा मेंटल स्ट्रेस कमी होण्यास मदत होईल. रिझन नंबर फाईव्ह, हॅबिट नसणे, नो सिस्टम, ओनली मोटिवेशन. मित्रा, पंच्याण्णव टक्के लोक फक्त मोटिवेशनवर काम करतात. ते व्हिडिओ पाहतात, दोन दिवस जोश येतो आणि मग परत शून्य. पण यशस्वी लोकांनी हॅबिट्स बनवले आहेत. कोणतीही एखादी हॅबिट बनव, जसे की सकाळी लवकर उठणे. मग बघ, मोटिवेशन बदलते पण हॅबिट ती कायम राहते. स्मॉल हॅबिट्सपासून सुरुवात कर, जसं रोज तीस मिनिट स्टडी, पंधरा मिनिट रीडिंग, वीस मिनटं वॉक. ही सगळी हॅबिट कंपाऊंड होऊन एक मोठा रिझल्ट तयार करतात. सो आजपासून फक्त एक चांगली हॅबिट सुरू कर, कन्सिस्टन्सी ठेव, बस, बाकी सगळं आपोआप होईल. Reason number six, wrong environment, अर्थात चुकीची संगत. आपण ज्या लोकांसोबत वेळ घालवतो आपण तसंच बनतो. निगेटिव्ह लोकांबरोबर राहिलास तर पॉझिटिव्हिटी टिकणार नाही मित्रा. म्हणून याचं सोल्युशन असं आहे की थोडं थोडं करून निगेटिव्ह लोकांपासून डिस्टन्स ठेव आणि पॉझिटिव्ह, मेहनती, इन्स्पायर्ड लोकांशी कनेक्ट हो. मग बघ, तू पण त्या पाच टक्के यशस्वी लोकात ॲडजस्ट होशील. Reason number seven, short term thinking means instant result. आज लोकांना सगळं इन्स्टंट हवं आहे, instant money, instant success. But real success takes time and patience. जसं झाड लावल्यावर लगेच फळ येत नाही, तसंच मेहनतीला वेळ लागतो. महत्त्वाचं म्हणजे मेहनतीचा रंग बघायचा असेल तर स्वतःच्या अंगी पेशन्स असायला हवं. याकरता मित्रा, तू शॉर्टकट विसर आणि लाँग गेम खेळ. दररोज थोडं इम्प्रूव्ह हो, तेच एक दिवस मोठं अचिव्हमेंट बनेल. सो I hope मित्रा, आता तुला कारणं माहीत झाली. गोल नसणे, परफेक्ट टाईमची वाट बघणे, फेलियरची भीती, कम्पॅरिझन, हॅबिट नसणे, रॉंग पीपल आणि शॉर्ट टर्म थिंकिंग ही सात कारणंच त्या पंच्याण्णव टक्के लोकांना अडवतात. पण मित्रा, तू वेगळा आहेस. जर तू ॲक्शन घेतलंस, कन्सिस्टन्सी ठेवलीस, डेली एक पर्सेंट इम्प्रूव्ह झालास तर तू त्या पाच टक्के लोकांमध्ये येणार आहेस जे यशस्वी होतात. जर तुला हा व्हिडिओ हेल्पफुल वाटला असेल तरच लाईक कर, शेअर कर आणि सबस्क्राईब कर इन्स्पायर माइंड यूट्यूब चॅनलला आणि कमेंट कर शेवटी, "I will be in the five percent." तर मित्रा, पुढे भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. चल तर एकत्र बदल घडवूया.